संभाव्य पूर परिस्थिती आणि आपत्तीच्या अनुषंगाने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाने सतर्क राहून कामकाज करावे. संभाव्य पूरप्रवण भागाची शहरी भागातील धोकादायक इमारती, दरडग्रस्त गावांची पाहणी करावी. मदत आणि बचाव कार्याच्या अनुषंगाने स्थानिक पूर्व माहिती घ्यावी. लोकांमध्ये आपत्तीच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनांबाबत जनजागृती करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले. आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात दाखल झालेल्या राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाशी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी संवाद साधून मार्गदर्शन केले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पथक प्रमुख संतोष कुमार तिवारी, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी अजय पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ आणि पथकातील जवान उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, आगामी मान्सून आणि नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज असून बचाव आणि मदत कार्यात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाची मदत महत्त्वाची ठरणार आहे. त्यांनी स्थानिक प्रशासन, पोलीस दल आणि संबंधित विभागाशी समन्वय ठेवून कामकाज करावे. आपत्कालीन परिस्थितीत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाने त्वरित प्रतिसाद द्यावा. जिल्हा प्रशासनामार्फत दिलेल्या सूचनानुसार आवश्यक ठिकाणी मदतकार्य पोहोचवण्यासाठी त्यांच्या साधनसामुग्रीसह दक्ष राहण्याची खबरदारी घ्यावी, असे त्यांनी सूचित केले. मान्सून कालावधीमध्ये पडणारा पाऊस आणि हवामान खात्याकडील अंदाज पाहता त्यानुसार राज्य शासनाकडून एन डी आर एफ पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. संभाव्य नुकसान टाळण्यासाठी मदत कार्य राबवण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे एन डी आर एफ एक पथक जिल्ह्यात दाखल झाले आहे. हे पथक मान्सून कालावधीपर्यंत सांगली जिल्ह्यात कार्यरत राहणार आहे.